नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी Aarvish पण आहे, बसलेला आहे आणि आता त्याला कळलं की व्हिडिओची सुरुवात झाली आहे म्हणून असं. तर आता जस्ट एक पाच दहा मिनिटापूर्वी ऑफिसमधनं आले, चहा वगैरे, सॉरी आज कॉफी घेतली आम्ही, चहा नाही घेतला, कॉफी घेतली मस्त.
कॉफी.
आणि पाऊस पडत होता, विशालनी मस्त ते ताईंकडनं कांदा भजी पण आणली होती खूप. तर मस्त अशी संध्याकाळ एन्जॉय केलेली आहे, कॉफी आणि कांदा भजी खाल्ली, खूप छान मजा येते. आणि थोडी ऑफिसमधनं लवकर आलेली आहे, त्यामुळे सॅटर्डेची जी इव्हिनिंग आहे ती खूप छान होते आमची असं. तर मग आज विशालला म्हटलं काय खायचं आपल्याला, तुम्हाला तर माहिती आहे आता नॉनव्हेज हे बंद होणार, मग बंद झालेलंच आहे, म्हणजे मग काय खाणार असा प्रश्न पडला. म्हटलं चला आज मस्त अशी झणझणीत मिसळ बनवूया आणि तुमच्यासोबत पण झटपट शेअर करेल, अगदी पटकन होईल असं. तसं मी सकाळी वरण भात बनवूनच गेले होते, तर वरण भात पण थोडासा आहे आणि प्लस मग मिसळ पाव हे पण छान होईल. तर मग चला तुमच्यासोबत पण शेअर करते. मग काय बोलणार विशाल?
काही नाही, आता श्रावण लागलंय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
<laughs>
तर ती बोलली, आरती मला विचारलं की काय खाणार, मी म्हटलं कांदा भजी तर एकदम छान झाली होती, मस्त मजा आली खायला, कारण की पाऊस बाहेर पडतोय आणि त्याच्यासोबत त्याच्यासोबत एकदम छानशी अशी कॉफी, खूप छान वाटलं असं एन्जॉयमेंट.
एवढं भारी ना, एवढं मस्त ना,
आणि आत्ता खायची इच्छा माझी झाली की मीला बोललो की एकदम मस्त मिसळ बनव. ती बोलले चालेल चल, मी एकदम झणझणीत मिसळ बनवते.
हो मस्त अशी आता झणझणीत मिसळ बनवायची आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करेल. ॲक्च्युली काळ्या मसाल्यामध्ये मिसळ बनवणार आहे, नाशिक स्टाईलमध्ये. चला मग कंटिन्यू तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता मसाला वगैरे काढून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. आता विशाल पाव पण घेऊन आले आहेत, बाकीचा सगळा जो मसाला लागतो म्हणजे फरसाण झालं, त्याच्यानंतर लिंबू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत घरामध्ये. तर मग आता पटापट बनवते आणि तुमच्यासोबत पण झटपट. तर ते कांदा जो आहे तो उभा चिरून घेतलाय आणि आता कांदा भाजते. कांदा आपण जेवढा चांगला भाजणार ना तेवढी भाजीला खूप छान चव येते. आता कांदा खूप छान भाजलाय, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मग मी हे खोबरं भाजते. आता मला थोडीच बनवायची त्यामुळे मी मसाला थोडा कमीच घेतलाय, दोनच कांदे घेतले आणि आता खोबरं भाजायला टाकलंय. खोबरं पण छान भाजून घ्यायचं आपण आता याच्यात. खोबरं पण छान भाजले, आता आपण हे कांदा आणि खोबरं एकत्र करून घेऊ. हा जो लसूण आहे तो पण भाजायचा आहे. लसूण, अद्रक, तर सगळे मसाले आपण एकत्र भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मसाला छान भाजतोय.
बरोबर आहे ना? कांदा मसाला भाजून घेतलेला आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि मग त्याच्यात हा जो गरम मसाला आहे तो पण छान भाजून घेते मी तेलामध्ये. जावित्री, काळे मिरे, त्याच्यानंतर वेलची, असं असं लवंग, दालचिनी, सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत मी. त्या छान भाजून घेते. मिसळसाठी मसाला काढून झाला माझा, तुम्ही बघू शकता. आणि ही जी कोथिंबीर आहे ती पण आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता हे सगळं मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. जे माझं घरचं लाल तिखट आहे ती मी ॲड करते तेलामध्ये. आणि गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. आणि हा हा कढीपत्ता आणि ताबडतोबच हा जो मसाला वाटून घेतलेला आहे हा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. माझा हात दिसेल असा. मीठ टाकून छान मसाला परतून द्यायचा तेलामध्ये. हळद टाकते आहे मी मसाल्यामध्ये आणि पुन्हा असं छान मिक्स करून घ्यायचं सगळं मसाला. आणि आपण जेवढा मसाला चांगला परतू तेलामध्ये तर तेवढी छान चव येणार भाजीला. तुम्ही इकडे बघू शकता आता. आणि एकदम कमी गॅसवर करून ठेवला मी मसाला. टमाटर आहे आहे तो पण मिक्सरमध्ये छान कट करून घेते मी, मिक्सरमध्ये बारीक करून घेते. घेतलेले टमाटर पण मी या मसाल्यामध्ये आता ॲड करून घेतलेले, तुम्ही बघू शकता. आता हे छान सगळं मस्त लाल होऊन जायचं. मसाला आता छान लाल झालेला आहे. आणि इकडे जी मटकी आहे जी शिजवून घेतलेली आहे सुरुवातीला मी, ती पण आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. घ्या आता पाणी ॲड करते मी. तर तुम्ही बघू शकता मिसळ छान झाली आहे तयार आणि तरी पण आलेली आहे छान, तर बघू शकता तुम्ही. आणि आता थोडीशी वरतून मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. तर आता मिसळ आहे म्हटल्यावरती लिंबू, बारीक चिरून कांदा, त्याच्यानंतर फरसाण आणि ही एक घेतलेली आहे कोथिंबीर. आणि तुम्ही बघू शकता आता मिसळ पण छान तयार होते.
बघू शकता झणझणीत अशी मस्त मिसळ तयार आहे आणि तरी पण बघू शकता किती छान आली मिसळला. तर आता तर आता विशालचं ताट आपण वाढून घेऊया. चला मग, हा घ्या. मिसळ किती छान दिसते. आता यावरती मस्त असं हे फरसाण, बरोबर ना, आपण याच्यावरती आता हे जे फरसाण आहे ते टाकून घेऊया. तर छान फरसाण टाकून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग त्याच्यावरती हा आला कांदा, अशी ही कोथिंबीर आणि मिसळ म्हणजे लिंबू हा कंपल्सरी असतोच. तुम्ही असा छान लिंबू पिळून घेतलाय. ही जी तर्री आहे ना ती आता आपण याच्यावरती टाकणार आहोत. तर आणि इकडे आहेत मस्त असे गरम गरम पाव. हे आताच बेकरीमधून आणले आहेत मी हे पाव. तर मस्त अशी गरमागरम नाशिक स्टाईल मिसळ तयार आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर इकडे तुम्ही बघू शकता असं मस्त मिसळचं ताट तयार आहे आणि मिठूची पण आरडाओरडा चालू आहे. इकडे आहे लिंबू, पाव आणि मस्त मिसळ तयार केलेली आहे. तर चला मग आता विशालला टेस्ट करायला देऊ आणि बघू कशी झाली ते. इकडे वीरू, Aarvish आणि त्याच्यानंतर विशाल हे मिसळ खायला बसलेले आहेत. आणि आता Aarvish नेहमीप्रमाणे विशाल सांगतील की मिसळ कशी झाली ते.
चला, आज खूप दिवसांनी म्हणजे मिसळ खायची इच्छा झाली, ती मिसळ माझ्या समोर आहे, तुम्ही पाहू शकतात. कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की श्रावण आता लागला आहे, तर आपण आता व्हेजवर येऊ.
<laughs>
तर मिसळ सांगितली तर आज तुम्ही एकदम छान अशी झणझणीत मिसळ बनवली आहे, तर तुम्ही पाहू शकतात. चला मी टेस्ट करतो आणि मग तुम्हाला सांगतो की कशी झाली आहे ती.
अच्छा ठीक आहे, चालेल. आरू मांडी घाल, आरू मांडी घाल.
एकदम मस्त
छान झाली, तिखट वगैरे झणझणीत आहे. अच्छा ठीक आहे, चालेल.
नाशिकची काळी मिसळ तशीच झाली, एकदम बेस्ट.
हा ना, सेम ना, ओके.
कशी झाली आहे वीरू?
याच्यामध्ये पापडची कमी फक्त. कशी आहे वीरू मिसळ? छान झाली, ठीक आहे, चालेल. कर जेवण. आरू का बाबू तू नाही खाल्लं? माझ्या पिल्लाला द्या थोडंसं, एकदम थोडंसं, जास्त नका, तिखट असेल तर परत खोकत बसेल.
कशी झाली छान ना सर्वांना?
छान.
छान झाली आहे. बिझी आहे मोबाईलमध्ये. जणांना असं वाटतं की आम्ही फक्त नॉनव्हेजच खातो, तर नाही, आम्ही व्हेज पण खातो. अं, पण मग अं, आता सकाळच्या टिफिनमध्ये व्हेज भाज्या असतात जास्तीत जास्त आणि मिसळ, त्याच्यानंतर अं, पावभाजी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आमचं श्रावण लागल्यानंतर सुरू होतं ना विशाल? तर अं, श्रावण लागल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. तशा आम्ही लवकर बनवत नाही. अं, कधी इच्छा झाली तर पटकन बाहेर खाऊन येतो असं. तर अं, पण मग आता घरी बनवते मी आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर अं, चला मग आता मी पण अं, जेवण वगैरे करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत.